ही कहाणी आहे भारताच्या पहिल्या लेडी गँगस्टरची. ऐंशीच्या दशकात जेव्हा गिरणी कामगारांना पगार म्हणून नगण्य रक्कम मिळत होती, तेव्हा कामगारांच्या समस्या मांडायला आणि मिल मालकांच्या अन्यायाविरुद्ध लढायला कामगार संघटनांची स्थापना सुरू झाली. गुजरातमधल्या अशाच महाराणा मिलच्या कामगार संघटनेचा लीडर होता सरमन मुंजा जडेजा. मिल मालकाविरुद्ध त्याने पुकारलेला बंड मोडून पाडण्यासाठी मालकाने त्याची सुपारी देवू वाघेर नावाच्या कुख्यात गुंडाला दिली, पण सरमनने देवू वाघेरचाच काटा काढला. या हत्याकांडाने सरमन मुंजा जडेजा सौराष्ट्राचा सगळ्यात मोठा डॉन बनला. याच डॉन सरमन मुंजाच्या पत्नीला सौराष्ट्र संतोकबेन म्हणून ओळखू लागलं. डॉन बनल्यानंतर सरमनने मिलची नोकरी सोडली आणि गुन्हेगारीचा मार्ग निवडला. मात्र लवकरच गुन्हेगारीच्या क्षेत्रातून पाय काढून त्याने राजकारणात प्रवेश केला. सरमन माहीर जातीचा नेता बनला. पण एकदा का गुन्हेगारीच्या चिखलात पाय ठेवला की त्यातून बाहेर पडल्यावरही त्याचे डाग आयुष्यभर राहतात. असंच काहीसं झालं सरमन जडेजा बरोबर. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये काला केशव गँगने सरमन जडेजाचा खून केला. यानंतर संतोकबेन आणि तिचं कुटुंब त्या टोळीचं पुढचं लक्ष आहेत ह्यात काही शंका नव्हती. अशा वेळी हताश न होता संतोकबेनने शस्त्र हातात घेतली. तिने सरमनच्या गँगला पुन्हा एकत्र केलं, ज्यानंतर गुजरातची शांतता भंग करत एका गँग वॉरने जन्म घेतला. संतोकबेनने सरमनच्या खुनात सामील असलेल्या लोकांपैकी एका मागोमाग एक असे चौदा लोक ठार केले. या खुनांच्या मालिकेनंतर राजकोट आणि पोरबंदर संतोकबेनचे गड मानले जाऊ लागले. सौराष्ट्राच्या प्रत्येक शहरात संतोकबेनचा दबदबा वाढू लागला. वेळेसोबत वाढत्या दहशतीमुळे संतोकबेनला संपूर्ण सौराष्ट्र गॉड मदर म्हणून ओळखू लागले. संतोकबेनचा दरारा असा होता की ज्यासमोर कायदे व्यवस्था सुद्धा ठेंगणी वाटू लागली. गॉडमदरची दहशत आता फक्त सौराष्ट्रापुरतीच मर्यादित नसून संपूर्ण गुजरातभर पसरली. दहशत इतकी की कोणी तिच्याकडे किंवा तिच्या कुटुंबाकडे डोळे वर करून देखील बघायला घाबरायचं. एका जीवाच्या बदल्यात एक जीव न घेता हल्ल्याची चाहूल जरी लागली तरी संपूर्ण गुजरातचे रस्ते लाले लाल करायचे असा तिचा नियम होता. नवऱ्याच्या मृत्यूचा बदला घेतल्यानंतर संतोकबेनने इतर बेकायदेशीर धंद्यांमध्ये आपला जम बसवायला सुरुवात केली. अंडरवर्ल्डचे सगळे महत्वाचे कॉन्ट्रॅक्ट तिलाच मिळू लागले आणि यामुळेच इतर गँगशी तिचं शत्रुत्व अटळ होतं. या गँगवॉरमुळे गुजरातची भूमी रक्ताने माखली. गॉडमदरची ही दहशत संपवण्यासाठी अथक प्रयत्न केले गेले, पण तोपर्यंत संतोकबेनने संपूर्ण गुजरातभर तिचं साम्राज्य निर्माण केलं होतं. संतोकबेनच्या उतार वयात तिच्या मोठ्या मुलाने म्हणजेच कांधल जडेजाने गँगची सूत्र हाती घेतली. त्याने संतोकबेनचे सगळे प्रमुख शत्रू संपवायला सुरुवात केली.
कांधलने गँगची कमान हाती घेतली आणि संतोकबेनने आपलं साम्राज्य विस्तारित करण्याचा निर्णय घेतला. अंडरवर्ल्डच्या गॉडमदरने आता राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे नव्वद मध्ये स्वर्गीय पतीच्या राजकीय इतिहासाचा आधार घेत ती जनता दलाच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आली. माहेर जातीची संपूर्ण वोट बँक संतोकबेनच्याच खात्यात होती आणि ह्याचा फटका सौराष्ट्रमधल्या इतर सगळ्याच राजकीय पक्षांना बसला होता. आमदारकी मिळाल्यानंतर संतोकबेनचा दबदबा आणखीनच वाढू लागला. अनेक वादात असूनही तिने तब्बल पाच वर्ष आमदारकी गाजवली. डिसेंबर दोन हजार दोन मध्ये कुतियाना विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी तिने उमेदवारी मात्र दाखल केली, पण नंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस उमेदवाराच्या समर्थनास माघार घेतली. अखेर एकतीस मार्च दोन हजार अकराला पोरबंदरमध्येच भारताच्या पहिल्या फिमेल गँगस्टर संतोकबेन जडेजाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला आणि अंडरवर्ल्डच्या गॉडमदरचा डॉन टू डेमोक्रेसी हा प्रवास संपला. संतोकबेन जडेजाचं आयुष्य जर तुम्हाला आणखी जवळून बघायचं असेल तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये रिलीज झालेला विनय शुक्ला दिग्दर्शित गॉड मदर हा चित्रपट नक्की बघा. ही होती गॉड मदरची स्टोरी.